राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
महाराष्ट्रभरात 20 सप्टेंबरपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे. मात्र त्यानंतर राज्यात पुन्हा मुसळधार पाऊस कोसळणार आहे. पंजाबराव डख यांनी वर्तवलेल्या अंदाजानुसार राज्यात 21 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या काळामध्ये महाराष्ट्रात धोधो पाऊस कोसळणार आहे. 1 आणि 2 ऑक्टोबरला महाराष्ट्रामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. 7 ऑक्टोबर ते 9 ऑक्टोबर दरम्यान म्हणजेच दसऱ्याच्या दरम्यान महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. नवरात्र उत्सव आणि दसऱ्याच्या कालावधीत राज्यात पाऊस पडणार आहे. ऑक्टोबर महिन्यात महाराष्ट्रातील हवामान कसे राहणार या संदर्भात पंजाबरावांनी नवीन अंदाज जारी केला असून यामध्ये दसऱ्याला राज्यातील हवामान कसे राहणार, या काळात महाराष्ट्रात पाऊस पडणार की नाही, नवरात्र उत्सवाच्या काळात राज्यातील हवामान कसे राहणार या संदर्भात माहिती देण्यात आली आहे. एवढंच नाही तर ऑक्टोबर महिन्याच्या कोणकोणत्या तारखांना राज्यात पाऊस पडणार, एवढंच नाही तर यावर्षी थंडीला कधीपासून सुरुवात होणार याविषयी सुद्धा त्यांनी माहिती सांगितली आहे. 20 सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रभरात कोरडं हवामान राहणार आहे. मात्र त्यानंतर राज्यात पुन्हा मुसळधार पाऊस कोसळणार आहे. पंजाबराव डख यांनी वर्तवलेल्या अंदाजानुसार राज्यात 21 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या काळात महाराष्ट्रात धोधो पाऊस कोसळणार आहे. तर राज्यातील नांदेड, लातूर, परभणी, सांगली, सातारा, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, कोकण, अहमदनगर, पुणे, बीड या जिल्ह्यांमध्ये पाऊस हजेरी लावणार आहे. राज्यातील या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर जास्त राहणार असल्यामुळे या भागातील नागरिकांनी अलर्ट राहावं असं आवाहन पंजाबराव डख यांनी केलं आहे. 1 आणि 2 ऑक्टोबरला महाराष्ट्रात पाऊस पडण्याची शक्यता आहे. 7 ऑक्टोबर ते 9 ऑक्टोबर दरम्यान म्हणजेच दसऱ्याच्या दरम्यान महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. नवरात्र उत्सव आणि दसऱ्याच्या कालावधीत राज्यात पाऊस पडणार असा अंदाज पंजाबरावांनी दिला आहे. यासोबतच दिवाळीच्या आधी म्हणजेच 21 ते 23 ऑक्टोबर दरम्यान महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. एवढंच नाही तर पंजाबरावांनी यंदा 5 नोव्हेंबरपासून थंडीला सुरुवात होणार असल्याचाही अंदाज दिला आहे.
आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.